पूर, राजेवाडी, आंबळे, पारगाव सगळ्याच परिसरामधील सर्व पदाधिकारी, महिला भगिनी आणि बंधू, आज खरं म्हणजे माझ्या अगोदर विकासरावांनी आपल्या सगळ्यांना संबोधित केलं आणि सातत्याने वाल्ला असेल, परिंचे असेल आणि आता वाघापूरला या ठिकाणी आम्ही सगळेच जण आपल्याला सांगायला आलो आहे. आज ज्या पुरंदरच्या पठारावरती आणि खऱ्या अर्थाने पुरंदर आणि हवेलीचं खरं विकासाचं गेट म्हणलं जातं ते म्हणजे वाघापूरची खिंड. त्या खिंडीत वाघापूर चौफुल्यावरती आपली ही सभा होती आहे. मी खरं म्हणजे त्या घटनेचा वेळेस नव्हतो, परंतु आज ज्याच्यामुळे आपल्या पुरंदरच्या पूर्व भागाचं नंदनवन झालं त्या पुरंदर उपसा योजनेचा सुरुवात आणि संकल्प हा या वाघापूरच्या खिंडीमध्ये झाला. आदरणीय रामगुरुजींनी त्या ठिकाणी मागे मला किस्सा सांगितला की गुरोळीकरांनी संकल्प केला आणि गुरोळी गावाने छोटीशी जागा कॅनॉलच्या कडेला त्या ठिकाणी पहिल्यांदा मला वाटतं ऐंशीच्या दशकामध्ये घेतली आणि पहिली संकल्पना केली की आम्हाला कॅनॉलवरून पाणी आणायचं आहे आणि खऱ्या अर्थाने याला मूर्त रूप देण्याचं काम या देशाचे माजी कृषी मंत्री, आपल्या सर्वांचेच लोकनेते आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांनी त्या ठिकाणी केलं आणि आपल्या या पुरंदरच्या पठारावरती मुळा मुठा नदीचं पाणी त्या ठिकाणी आपल्या सगळ्यांना त्या ठिकाणी मिळालं. आज जर बघितलं तर आपल्या पुरंदर उपसाच्या संपूर्ण भागामध्ये या वर्षी आपल्याकडे त्या ठिकाणी दिव्यापासून पोंड्यापर्यंत, पारगावपासून नायगावच्या अर्ध्या भागापर्यंत, इकडे कोळविऱ्यापर्यंत अनेक भागांमध्ये त्या ठिकाणी पुरंदर उपसाचं पाणी आपल्याला त्या ठिकाणी मिळू शकले, आपल्याकडे विकास होऊ शकलाय. आणि ह्या सगळ्या विकासाला या गतिमान खऱ्या अर्थाने शेतकऱ्याला पाणी मिळालं तर वाळवंटामध्ये सुद्धा शेतकरी सोनं करू शकतो हे आपल्या पूर्व भागातल्या शेतकऱ्यांनी त्या ठिकाणी सर्वांना दाखवून दिलंय. आणि ही संधी आपल्याला त्या ठिकाणी दिली ती आदरणीय लोकनेते शरदचंद्रजी पवार साहेबांनी. आज आपण दोन हजार तेवीस चोवीसच्या प्रचंड दुष्काळाला सामोरे जातोय. तुम्हा आम्हा सगळ्यांना आठवतोय दोन हजार तेरा चौदाचा दुष्काळ, दोन हजार आठ नऊचा दुष्काळ, दोन हजार तीन चारचा दुष्काळ. ज्या ज्या वेळेस आपल्याला दुष्काळाच्या झळा पोचल्या त्या त्यावेळेस सरकार पहिल्यांदा आपल्या जवळ आलंय. कारण का, त्यावेळेस सरकारमध्ये आपली सर्वसामान्य शेतकऱ्याला जाणीव असणारी शेतकऱ्याची मुलं ही खऱ्या अर्थाने सरकारमध्ये त्या ठिकाणी होती. आज कोण आहे?
आज जी मंडळी आहेत ना, एक तर ती स्वतः विकली गेलेली आहेत किंवा त्यांना कुणीतरी विकत घेतलं गेलेलं आहे. अशीच मंडळी त्या ठिकाणी सरकारमध्ये आहेत, त्यामुळे त्यांना काही घेणं देणं नाहीये. आज आपल्या रिसापिसाला जून पासून त्या ठिकाणी पाण्याचा टँकर चालू आहे. आज आपल्या अनेक गावांमध्ये पाण्याचे टँकर चालू आहेत, त्याच्याबद्दल मी सासवडच्या सभेमध्येच बोललो होतो. आज दुष्काळ सदृश परिस्थिती असताना आज दुधाला जोडधंदा म्हणून शेतकऱ्याला आधार असणारा हा आपला दुधाचा धंदा, शेतीला जोडधंदा म्हणून असणारा दुधाचा धंदा, या धंद्यावरती खऱ्या अर्थाने या सरकारची काळी छाया पडली. तीस, पस्तीस, छत्तीस, बेचाळीस रुपयांपर्यंत गेलेला दुधाचा भाव आज पंचवीस रुपयांपर्यंत आलाय. मधल्या काळामध्ये पाच रुपये अनुदान द्यायचं घोषणा केली, परंतु तीही आजपर्यंत मला वाटते अजून कुठल्याही शेतकऱ्याला त्या ठिकाणी मिळाली नाही. ह्यांच्या सगळ्याच घोषणा त्या ठिकाणी कागदामध्ये आहेत. आपला तालुका दुष्काळी म्हणून मंजूर केला, नोव्हेंबरमध्ये त्या ठिकाणी नोटिफिकेशन काढलं, डिसेंबरमध्ये आम्ही ओरडलो, त्यानंतर काढलं की परीक्षा फी माफ, कुठल्याही प्रकारचं कर्ज त्या ठिकाणी मागणी केली जाणार नाही, त्या ठिकाणी प्रत्येक गावापर्यंत मागेल त्याला पाण्याचा टँकर दिला जाणार, दुष्काळी चाऱ्याच्या छावण्या सुरू करणार. आम्ही अधिवेशनानंतर आलो, गावामध्ये तालुक्यामध्ये मिरवायला लागलो की पहिल्या चाळीस दुष्काळी गावात तालुक्यांमध्ये आपल्या गावात तालुक्याचं नाव टाकलं आणि त्या ठिकाणी आता आपल्याला आपल्या पुरंदर तालुक्यातल्या प्रत्येक शेतकऱ्याला दुष्काळाचे सगळ्या गोष्टी त्या ठिकाणी मिळणार. परंतु काय झालं, कुठल्याही प्रकारे दुष्काळाच्या काही सुविधा आज चाऱ्याच्या छावण्या सुद्धा हे सरकार करू शकलं नाही. झेंडे साहेब या ठिकाणी आहेत, अनेक सामाजिक संस्था आहेत, कैलासवासी चंदूकाका जगताप प्रतिष्ठान आहे, याच्या माध्यमातून काही ठिकाणी चाऱ्याचे वाटप त्या ठिकाणी करतोय, काही ठिकाणी दगडूशेठ सारख्या संस्था आहेत त्या पाण्याचे टँकर त्या ठिकाणी देत आहेत. झेंडे साहेबांची संस्था आहे, आदरणीय सदाअण्णा झेंडेंच्या स्मरणार्थ उभी केलेली, त्या संस्थेच्या माध्यमातून चारा छावण्या उभ्या केल्या, चाऱ्याचं का पीक द्यायचं, चारा द्यायचं शेतकऱ्याला प्रयत्न केलाय. परंतु आज जर खऱ्या अर्थाने बघायला गेलं, शेतकऱ्याची दीड लाख रुपये किमतीची गाई दुभतं जनावरं आज ऐंशी आणि नव्वद हजार रुपयाला त्या ठिकाणी शेतकऱ्याला द्यावं लागते. का द्यावं लागते? कारण त्यांना खायला घालायला चारा आपल्या शेतामध्ये नाही आणि न परवडणार आहे. आज खाद्याच्या बाबतीमध्ये जर बघितलं, दोन हजार तेरा चौदाला तुम्हा आम्हा सगळ्यांना माहिती आहे, सहाशे आणि सातशे रुपये असणारं आपलं पन्नास किलोचं खाद्याचं पोतं आज किती रुपये रेट झालाय हो त्याचा? मी बोलणार नाही पेट्रोल डिझेलवरती, कारण मला काय म्हणायचं, पहिलं आपल्या उत्पन्नाच्या साधनावरती बोलूयात. खाद्याच्या बाबतीमध्ये जर बघायला गेलं, पाच टक्के जी एस टी आपण खाद्याच्या बाबतीमध्ये देतो, म्हणजे आपल्या जनावरांच्या खाद्याच्या घमेल्यामध्ये सुद्धा मोदी त्या ठिकाणी हिस्सा आहे पाच टक्केचा. दोन हजार रुपयाला आता पोतं आहे, बरोबर का नाही?
पाच दुने दहा म्हणजे आपल्या जनावरांच्या खाद्यामध्ये सुद्धा शंभर रुपये मोदी खातो. आपण हॉटेलमध्ये किंवा धाब्यावरती गेलो तर त्याच्यामध्ये सुद्धा अठरा टक्के जी एस टी. आदरणीय रोहितदादा पवार साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत, आपल्या सगळ्यांनाच त्यांचे विचार या ठिकाणी ऐकायचेत. मी आपल्या सगळ्यांना विनंती करेन की आज जी एस टीचं जे भूत सर्वसामान्य शेतकऱ्याचे बी, बियाणं, औषधं, खतं, त्याचप्रमाणे जनावरांच्या खाद्यावरती बसलेत, हे आपल्याला इंडिया आघाडीच्या माध्यमातून, महाविकास आघाडीच्या माध्यमातून, आपल्या खासदार आदरणीय सुप्रियाताई सुळेंच्या माध्यमातून त्या ठिकाणी आपल्या जाहीरनाम्यामध्ये सगळ्यात पहिली काही घोषणा असेल तर ती आहे त्या ठिकाणी जी एस टी हा शेतकऱ्याच्या प्रत्येक शेती उत्पन्न आणि दूध उत्पन्नाच्या सगळ्या भागांमधून जी एस टी पूर्णपणे माफ करायची. दुसरी घोषणा त्या ठिकाणी जाहीरनाम्यामध्ये इंडिया आघाडीच्या माध्यमातून आहे, ती म्हणजे दोन हजार नऊ, मी मगाशी दुष्काळाचा उल्लेख केला, लोकनेते आणि या देशाचे कृ-, माजी कृषी मंत्री आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांनी एका दिवसामध्ये एका वेळेला या देशातल्या सर्व शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करण्याचं काम त्या ठिकाणी केलं. बहात्तर हजार कोटी रुपये दिले. अशी कर्जमाफी परत झाली नाही. दोन हजार अठरालाही घोषणा झाली, पण काय सांगितलं, घरातल्यांच्या सह्या आणा. काय सांगितलं, तुमचं इन्कम टॅक्स आहे का, नंतर सांगितलं तुमचं बँक अकाउंट आणा, नंतर सांगितलं बँक अकाउंटचं के वाय सी आहे का, मग ई के वाय सी आहे का. याच्या गुरफट्यामध्येच बऱ्याच शेतकऱ्यांना काहीच मिळालं नाही. पण ती कर्जमाफी बघितली असेल अतिशय क्लिअर. तशा प्रकारे महाविकास आघाडी इथून पुढच्या काळामध्ये ज्यावेळेस आज जूनमध्ये महाविकास आघाडीचं, इंडिया आघाडीचं, आपल्या सुप्रियाताईंचं सरकार त्या ठिकाणी येणार आहे, त्यावेळेस काँग्रेस असेल, शरदचंद्रजी पवार साहेबांच्या विचाराची राष्ट्रवादी काँग्रेस असेल, उद्धवजी ठाकरे साहेबांच्या विचाराची शिवसेना असेल, आप असेल, हे सर्व इंडिया आघाडीतले घटक पक्ष एकत्रित मिळून हा जाहीरनामा, हे आश्वासन, हे वचन त्या ठिकाणी सर्वसामान्य शेतकऱ्यांच्यासाठी दिलंय की पूर्ण कर्जमाफी या देशातल्या प्रत्येक शेतकऱ्याची केली जाईल. केवळ याच्यावरती थांबले नाही, या ठिकाणी महिला भगिनी आहेत, आमच्या खेडेकर वहिनी आहेत, सरपंच भाभी आहेत, आदरणीय गौरीताई आहेत, सगळे मंडळी त्या ठिकाणी उपस्थित आहेत. मला महिला भगिनींच्यासाठी सांगायचंय, आज इंडिया आघाडी आणि महाविकास आघाडीच्या माध्यमातून या सर्व विचारी पक्षांनी एक निर्णय त्या ठिकाणी घेतलाय. आपल्या सगळ्यांना आठवत असेल, एकोणीसशे एक्क्याऐंशी ब्याऐंशी साली इंदिराजींनी निर्णय घेतला, संजय गांधी निराधार योजना. या देशातल्या प्रत्येक निराधार महिलेला त्या ठिकाणी पंधराशे रुपये हे दरमहा देण्याचा निर्णय त्या काळात केंद्र सरकारने घेतला. तसाच निर्णय इंडिया आघाडीने आणि महाविकास आघाडीने या वर्षी घ्यायचा निर्णय घेतलाय, तो म्हणजे प्रत्येक परिवारातल्या प्रत्येक महिलेला वर्षाला एक लाख रुपये हे त्या ठिकाणी त्या परिवाराला आणि महिलेला आधार म्हणून त्या ठिकाणी दिले जाणार आहेत. हा फक्त भाभी खेडेकर ताई एक बघा बरं का, घरातल्या आजी तुम्हाला मिळणार आहेत पैसे एक लाख रुपये. आपलं सरकार आलं ना, पवार साहेब ती माळ जोडणार आहेत बरोबर, रोहित दादा सांगतील सगळ्या पक्षांची, आणि इंडिया आघाडी अशी मजबूत करू नये ना, जसं महाराष्ट्रामध्ये सरकार आलं तसं देशामध्ये आता आपलं सरकार येणार आहे. आणि त्यावेळेस आजी एक लाख रुपये वर्षाला, आठ हजार तीनशे तेहतीस रुपये महिन्याला घरातल्या प्रत्येक ज्येष्ठ महिलेला मिळणार आहेत. त्यामुळे आजी तुम्हाला मिळणार आहेत, घरातल्या ज्येष्ठ सुनेला मिळणार आहेत, बारक्या सुनेने लक्षात ठेवायचं तेवढं, सासूबाईला मिळणार आहेत, सुनेला नाही मिळणार. तर ही गोष्ट त्या ठिकाणी विश्वासाने त्या ठिकाणी दिलेली आहे. समोर आदरणीय राहुलजी गांधी आहेत, पवार साहेब आहेत, आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेब आहेत, केजरीवालजी आहेत, ही सगळी मंडळी, हे सगळे विचार त्या ठिकाणी जे बोलतात ते करायचं, ही त्यांचं ध्येय आणि धोरण त्या ठिकाणी आहे. आज आता साडेनऊ वाजलेत, आदरणीय दादांना त्या ठिकाणी बोलायचंय, आपल्यालाही सगळ्यांना विचार ऐकायचे आहेत, त्यामुळे मी जास्त बोलणार नाही. उद्याचे चार दिवस खूप महत्त्वाचे आहेत. रात्र मी म्हणणार नाही काळी आहे म्हणून, जे येणार आहेत ना त्यांचं तोंड काळं करायचं काम तुम्हाला आम्हाला सगळ्यांना करायचंय, कारण तुम्हाला माहिती आहे जे गेलेत ते कशासाठी गेलेत. मी परत परत ते सांगायच्या गोष्टीची गरज नाहीये, परंतु आपल्या सगळ्यांना मला सांगायचंय सत्तर हजार कोटीचं कर्जाचा बोजा आणि आपल्या खिशामध्ये त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारचं कर्ज न ठेवणाऱ्या लोकनेत्याच्या मागे आपल्याला जायचंय का ज्यांनी तुम्हा आम्हा सगळ्यांना लुबाडायचं काम केलंय आणि आता तेच पैसे घेऊन आपल्याला विकत घ्यायचा प्रयत्न करणार आहेत, अशा माणसांच्या मागे जायचं हे तुम्ही सगळ्यांनी त्या ठिकाणी ठरवायचं. एवढीच विनंती करायला आज या ठिकाणी आलेलो आहे. अनेक गोष्टींची आमिष दाखवली जातील, अनेक फोन येत आहेत, अनेक त्या ठिकाणी फोनवरती बोललं जात आहे, आज निधीच्या बाबतीमध्ये सांगितलं जात आहे. मला सांगा ना, हा गुरोळी गावचा निधी रोड झाला ना दहा वर्षानंतर, दोन हजार नऊ नंतर पहिल्यांदाच झाला ना, काय करायला लागलं? काहीच नाही करायला लागलं. आम्ही सुप्रियाताईंनी त्या ठिकाणी पत्र दिलं, झाला रोड, सोनवरीचा रोड झाला ना सोनवरी गावाचा दहा वर्षानंतर. वर्षानुवर्षे अडकलेला त्या ठिकाणी भोसलेवाडीचा तो पानंद रस्त्याचा रस्ता झाला ना. आज मला आपल्या सगळ्यांना कळकळीने सांगायचंय, विकासाचं काम करायला पैसे लागत नाही, विकासाचं काम करायला इच्छा लागते आणि लोकांना जे हवंय, सर्वसामान्य शेतकऱ्याला जे हवंय ना ते करणं महत्त्वाचं आहे.
आज पुरंदर उपसाच्या कामाच्या गोष्टी सगळेच जण बोलतायत गुरुजी, कधी उल्लेख केला नाही. मंजूर झाल्यावर श्रेय घ्यायला सगळे आलेत. जसं म्हणतो ना आपण, गावची पंगत असली ना, त्या गावातल्या ह्याच्यामध्ये वर्गणी द्यायला कोण नसतंय. आता यात्रा चालू आहे सगळ्या गावांमध्ये, पण भंडाऱ्यामध्ये वाढायला सगळ्यात पुढं असतोय वर्गणी न देणारा माणूस. अशी अवस्था खरं म्हणजे आपल्याकडे सगळ्यांच्याकडे आहे. आज काही मंडळी काय सांगतात, दोन कोटी रुपये निधी देतो, पाच कोटी रुपये निधी देतो. आज निधी देणार म्हणजे काय करणार हो? आपला तरुण मुलगा सिव्हिल इंजिनियर झालेला, कुठे छोटंसं कॉन्ट्रॅक्ट घेणारा, तो पळतोय त्यांच्या मागे. त्याला काय वाटतं, दोन कोटी दोन कोटी थोडेच मिळणार आहेत. आज काम करणं ते महत्त्वाचं आहे ना. आणि म्हणून मला आपल्या सगळ्यांना जागरूकतेने सांगायचंय, आमिष दाखवतील हे कुणाचेच नाही येतो. ज्यांनी स्वतःला विकलंय, ज्यांनी स्वतःचा बाजार मांडलाय, ते आज उद्या आपला बाजार करायचा प्रयत्न करतायत आणि उद्या तुम्हाला आणि आम्हाला सुद्धा बाजारामध्ये नेऊन मांडणार आहेत. आणि म्हणूनसाठी आपल्या सगळ्यांना कळकळीने विनंती करायची आहे, उद्याच्या सात तारखेला आपल्या खासदार सौभाग्यवती सुप्रियाताई सुळे ज्या खंबीरपणे प्रत्येक विकासाच्या गोष्टीमध्ये, गावच्या विकासापासून तालुक्याच्या विकासापासून केंद्र सरकारचा प्रत्येक निधी आणण्यासाठी ज्यांनी आपल्याला त्या ठिकाणी सहकार्य केलं, त्या सुप्रियाताईंच्या मागे भावासारखा हा पुरंदर तालुका आणि पूर्व भागातला हा प्रत्येक शेतकरी त्या ठिकाणी उभं राहावा एवढीच विनंती करायला आम्ही सगळेजण आलेलो आहोत. सुप्रियाताईंच्या नावासमोरचं जे चिन्ह आहे ते तुतारी वाजवणारा माणूस आहे, त्याच्यासमोरचं बटन दाबून आपण बहुमताने आदरणीय सुप्रियाताईंना विजयी करा एवढीच नम्रपणे विनंती करतो. आणि पुन्हा एकदा पुरंदरने दाखवून देऊ द्या की ज्या ज्या वेळेस पुरंदर पहाडासारखा पुढे येतो त्या त्या वेळेस साहेबांना आणि आदरणीय सुप्रियाताईंना दिल्लीच्या तख्तापर्यंत पोचवायचं काम तुम्हा आम्हा सर्वांना खंबीरपणे करायचं, एवढंच सांगतो आणि माझे दोन शब्द संपवतो. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. धन्यवाद.
आता या ठिकाणी आपल्या सर्वांचे लाडके, युवकांच्या गळ्यातील ताईत, आपले सर्वांचे लाडके आदरणीय रोहितदादा पवार आपल्याशी.